नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक मोठ्या आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 4000 रुपयांचा हप्ता या दिवशी खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार या संदर्भात आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचे एकूण 4000 रुपये या दिवशी खात्यामध्ये जमा होणार आहेत. पहा मित्रांनो, भारतातील शेतकरी समुदाय सध्या दोन महत्त्वाच्या योजनांच्या पुढील हप्त्याची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना 20वा हप्ता आणि महाराष्ट्र सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता या दोन्ही वाटपाचे लांबणीवर पडले आहे. या परिस्थितीमुळे राज्यातील लाखो शेतकरी कुटुंबामध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. PM किसान योजनेची सद्यस्थिती पहा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गेल्या 24 फेब्रुवारी 2025 रोजी बिहार राज्यातून PM किसान योजनेचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला होता. त्यावेळी असे सूचित करण्यात आले होते की पुढील 20वा हप्ता जून महिन्यात वितरित केला जाईल. मात्र जून महिना संपूर्ण संपला तरीही शेतकऱ्यांना अपेक्षित हप्ता मिळालेला नाही. या विलंबामुळे शेतकरी समुदाय नाराजीचे वातावरण निर्माण झाल्यामुळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर विविध तारखा चुकवल्या जात असल्या तरी केंद्र सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. महाराष्ट्र सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याबाबत अनिश्चितता कायम आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये 3 हप्त्यामध्ये दिले जातात. मात्र राज्य सरकारने या हप्त्याची आवश्यक निधी अद्याप मंजूर केलेली नाही. राज्य सरकारच्या या विलंबामुळे शेतकऱ्यांना दुहेरी हताशा सहन करावी लागत आहे. एकीकडे केंद्राची योजना हप्ता प्रलंबित आहे, तर दुसरीकडे राज्य योजनेचाही हप्ता अनिश्चित काळासाठी स्थगिती झाला आहे. शेतकऱ्यांमध्ये एक आशा निर्माण झाली आहे की कदाचित दोन्ही योजनांचे हप्ते एकत्रितपणे वितरित केले जाऊ शकतात. अशा परिस्थितीत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला PM किसान योजनेतून 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेतून 2000 रुपये एकूण 4000 रुपयांचा लाभ एकाच वेळी मिळू शकेल. PM किसान योजनेच्या मागील वर्षाच्या हप्त्याच्या वितरणाचा इतिहास पाहिल्यास सामान्य हे हप्ते जून जुलै महिन्यातच वितरित केले जातात. या पॅटर्नचा विचार करता 20वा हप्ता देखील जुलै महिन्याच्या सुरुवातीस वितरित केले जाण्याची शक्यता आहे. विश्वसनीय स्रोतांकडून मिळालेल्या माहितीनुसार सरकार जुलैच्या पहिल्या आठवड्यात हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची तयारीत आहे. दोन्ही योजनांच्या हप्त्याचे वितरण करण्यात काही तांत्रिक आणि प्रशासकीय अडचणी निर्माण झाल्या आहेत. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT प्रणालीद्वारे निधी वितरणाची प्रक्रिया यशस्वी करण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारमध्ये समन्वय आवश्यक आहे. राज्य सरकारने प्रथम नमो शेतकरी योजनेसाठी निधी मंजुरी देणे आवश्यक आहे. त्यानंतर हा निधी केंद्र सरकारकडे हस्तांतरित करावा लागेल.
केवळ या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दोन्ही योजनांचे एकत्रित वितरण शक्य होईल. सध्याच्या परिस्थितीत शेतकऱ्यांना आणखी काही दिवस धीर धरावा लागणार आहे. सरकारी अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनानुसार लवकरच या दोन्ही योजनांबाबत निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. राज्य सरकारने तातडीने निधी मंजुरीची प्रक्रिया पूर्ण केल्यास शेतकऱ्यांना एकत्रित 4000 रुपयांचा लाभ मिळू शकेल. मात्र याबाबत कोणतीही अद्याप निश्चित तारीख जाहीर केलेली नाही. PM किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांच्या शेती कल्याणासाठी अत्यंत महत्त्वाच्या या योजनांचे नियमित आणि वेळेवर वितरण शेतकऱ्यांच्या आर्थिक धैर्यासाठी गरजेचे आहे. सरकारने या विलंबाचे कारण स्पष्ट करून लवकरात लवकर त्याचे वितरण करणे अपेक्षित आहे. शेतकऱ्यांमध्ये एक आशा निर्माण झाली आहे की कदाचित दोन्ही योजनांचे हप्ते एकत्रित वितरित केले जाऊ शकतात. अशा परिस्थितीत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला PM किसान योजनेतून 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेतून 2000 रुपये असे एकूण 4000 रुपयांचा लाभ एकाच वेळी मिळू शकतो. तर मित्रांनो, हे 4000 रुपये लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.